श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बऱ्याचदा आपल्याकडे पावभाजी किंवा वडापाव बनवल्यानंतर पाव शिल्लक राहतात, मग त्या पावाचं काय करायचं हा प्रश्न प्रत्येकीला पडतोच. तर मी आज तुमच्यासाठी एक क्रिस्पी अशी मस्त अशी रेसिपी घेऊन आली. तर चला तर मग जास्त उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 5 पाव माझे शिल्लक आहे ते सर्व पाव मी घेतलेले आहे. एका बाउलमध्ये ते पाव ठेवून त्यावरती मी पाणी टाकून घेते. अर्ध बाउल पाणी टाकून घेतल्यानंतर आपण हे पाव पाण्यातून लगेचच बाहेर काढायचे आहे. पाव भिजवून लगेचच ते बाहेर काढायचे व पाव पिळून घ्यायचे. जास्त वेळ ठेवले तर ते खूप जास्त भिजल्या जातात आणि व्यवस्थित स्नॅक आपला होत नाही. व अशा पद्धतीनेच आपण सर्व पावामधलं पाणी काढून घ्यायचं. सर्व पावांचं अशाच पद्धतीने मी सर्व पाणी काढून घेतलेले आणि बाउलमध्ये हाताने मॅश करून घ्यायचे. हे सर्व पाव एकसारखे मळून घ्यायचे आहे. त्यातला ओलसरपणा जो आहे त्यामुळे पाव अगदी छान हलक्या हाताने असे मळून घ्यायचे आणि छान पद्धतीने मॅश होतात. तर हे पाव मॅश करून घेतल्यानंतर मी 2 चमचे इथं तांदळाचं पीठ घेतलं आणि ते या पावामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर 3 चमचे मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ इथं मी टाकून घेतलेलं. अर्धी वाटी कांदा टाकून घेतलेला, त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथं शिमला मिरची टाकून घेतलेली. शिमला मिरची आवर्जून टाका. त्याचबरोबर अर्धी वाटी कोथिंबीर टाकलेली. कोथिंबीर कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्याचबरोबर हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर मीठ हे आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. जिरं 1 चमचा घेतलेला आहे. त्याचबरोबर ओवा मी हातावर थोडासा क्रश करून टाकलेला आहे. त्याचबरोबर पाव चमचा मी इथे हिंग वापरलेला आहे. थोडीशी हळद टाकून हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे हाताने. पावामध्ये जो ओलसरपणा असतो त्यानेच आधी हे मिश्रण सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. तर आपल्याला जर वाटलं तर हे थोडंसं कोरडं होतं आहे तर आपल्या गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण भज्याला जसं पीठ भिजवतो त्याच पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी असे छोटे छोटे गोळे याचे सोडवून घेते, म्हणजे अशा पद्धतीने मी भजे सोडवून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हाय फ्लेमवरच आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहे आणि मस्त भजे असे आपले बनून तयार होतात.
छोट्या साईजमध्ये बनवल्यामुळे हे क्रिस्पी होतात आणि आतपर्यंत छान जाळीदार होतात आणि खायलाही खूप छान लागतात. बऱ्याच वेळी काय होतं की पाव शिल्लक राहतात आणि प्रत्येकीला हा प्रश्न पडतो की शिल्लक पावांचं करायचं काय. तर अशा पद्धतीने स्नॅक बनवून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील आणि आपण ही रेसिपी परत परत करू. तर अशा पद्धतीने शिमला मिरची आवर्जून घाला म्हणजे या स्नॅकची चव दुपटीने वाढते. तर आपल्या भज्यांना मस्त कलर आलेला आहे. आता आपण हे भजे काढून घेऊया आणि दुसरी बॅच अशाच पद्धतीने तळून घेऊया. तुम्हाला सर्वांना एक निवेदन आहे की तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज रेसिपीला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि त्याचबरोबर अजून माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारीच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. व्हिडिओ फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.